SATPUR कॉलनी येथील विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीच्या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. आंबेडकर मार्केट येथे धम्मसागर प्रबोधन संघ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्केट युवक मित्र मंडळाच्या वतीने भरगच्च कार्यक्रमाने उत्सव साजरा करण्यात आला. या प्रसंगी मोफत आरोग्य तपासणी शिबिर सुशीला मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांच्यातर्फे एकशे चौतीस रुग्णांची तपासणी करण्यात आली. प्रामुख्याने ई सी जी, हृदयाची पट्टी, रक्तातील साखर, doctor Devendra Kauthankar, doctor Pravin Bhamre, doctor Ranchhod Patil तसेच नेत्र तपासणी शिबिर, मोफत मोतीबिंदू तपासणी, अल्पदरात मोतीबिंदू शस्त्रक्रिया, जवळच्या चष्म्याचे नंबर काढणे, निदान उपचार व लहान मुलांचे डोळ्यावरील आजार यावर डॉक्टर चेतन लहारे यांनी तपासणी केली आहे. या प्रसंगी रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे तथा पी एल ग्रुप संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, रिपाई गटनेते नगरसेविका दीक्षा लोंढे, आदिवासी विकास भवन पालघर येथील अधीक्षक पूनम साबळे, संपर्क प्रमुख समाधान जगताप, सामाजिक कार्यकर्ते धीरज शेळके, स्वप्नील पाटील, गौरव बोडके, राजेश खताळे, लोकेश गवळी, राहुल बाळासाहेब पोरजे, मिलिंद कांबळे, भीम उत्सव समितीचे अध्यक्ष साई निकम, चेतन खैरनार, गोकुळ तिडके, पैलवान अजय जाधव, नरेंद्र पुणतांबेकर आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते.
माणसं उभे राहत नाहीत तोपर्यंत समजून घ्यायचं तर तुमचं काम चांगलं नाहीये, तुमचं काम संपलेलं आहे किंवा काहीतरी खतरमतर काम आहे. जेव्हा तुम्हाला प्रचंड ताकदीनं विरोधक एकत्र यायची तयारी करतात तेव्हा तुम्हाला मारामारी करायची गरज नाही, तुम्हाला झगडे करायची गरज नाही, तुम्हाला वादविवाद करायची गरज नाही, तुमचं काम चांगलं सुरू झालंय असा अर्थ त्याचा आहे. त्यामुळं बाकीचे जयंतीच्या कामापुरतं येणारे अशा लोकांना आपण महत्व देऊ नका. आपलं आपलं काम जे गतिमान पद्धतीने वर्षानुवर्ष जे बुद्धविहाराचं साळूमामा कधी तोंड बघत नाहीत त्यांना फक्त जयंती उत्सव कशासाठी तर वर्गणीसाठी, कशासाठी तर पावती पुस्तकासाठी, इथून तिथून आलेल्या कुठेतरी पचवायचं असतं. त्यामुळे विश्वभूषण भारताचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा जयंती महोत्सव ज्या ताकदीनं ज्या हिमतीनं चाळीस पंचेचाळीस वर्षापासून दिवंगत बबलू असेल, मनोज असेल, संजू असेल, त्यांच्या नेतृत्वाखाली आपण सर्व लोक आज SATPUR शहरामध्ये पंधरा विभाग प्रमुख आहेत आणि एक मध्यवर्ती जयंती अध्यक्ष आहे. अतिशय जल्लोषामध्ये हा शहर शहरामध्ये कार्यक्रम संपन्न होत असताना आपण मस्तीत पण शिस्तीत कार्यक्रम करावा. कोण टीका टिप्पणी करते त्याला अजिबात महत्व देऊ नये. आपलं आपलं कर्तव्य आपण बजवावं. तुम्ही आपण जे सोपं काम नाही, मिरवणूक करणार जा तुम्ही कार्यक्रम करताय, परंतु आरोग्य तपासणी शिबिर आज वातावरणाप्रमाणे आपल्याला जी गरजेचे आहे ते गरजेचं काम तुम्ही करत असताना जनता तुमच्याकडे आपुलकीने बघते. किती गर्दी आहे, किती लोक आहे, किती डोके आहेत याला लोक महत्व देत नाही, किती दर्दी लोक आहेत याला खूप महत्व देतात. तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं निस्वार्थीपणाने कामकाज करताय. प्रशासन, शासन आणि Republican Party of India, P L group आणि माथाडी कामगार संघटना तुमच्यासोबत आहे. माझ्या तिसऱ्या पिढीचा अध्यक्ष इथे केलाय, त्याचं पण मनापासून अभिनंदन करतो. असंच काम करा आणि संध्याकाळी सायंकाळी साडे तुमची मिरवणूक झाल्यानंतर तुम्ही मिरवणुकीनंतर या. तिथे हिंदवी पाटील साजन बेंद्रे आणि विशालचा जल्लोषाचा कार्यक्रम बारा वाजेपर्यंत चालणार आहे. त्यामुळे जेव्हा तुमची मिरवणूक संपेल किमान एक झलक बघायला या आणि हे तुमचंच आहे, तुमच्यासाठी सर्व करतो. सर्वांनी मला बोलवलं, मान सन्मान दिला. गेल्या वर्षी गेल्या चाळीस वर्षापासून ह्या जागी आपण चांगला महोत्सव सुरू करतोय. चांगलं देखणं बुद्धविहार आणि मूर्तीसहित प्रारंभ झालाय. त्यामुळे सर्वांचं मनापासून अभिनंदन, आभार. जय महाराष्ट्र, नमो बुद्धाय, जय संविधान, जय भारत.
तुषार ढेपले, ATAL NEWS, SATPUR.